मित्रांनो, राज्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे खूप काही शेती पिकांचं नुकसान झालं. आता या नुकसान भरपाईपोटी राज्य शासनाकडनं पंचनामे करण्यात येत आहेत. बहुतेक ठिकाणी पंचनामे अंतिम टप्प्यामध्ये आहेत आणि तिथे शेतकऱ्यांना लवकरात लवकर आर्थिक मदत दिली जाणार आहे. याच्यासाठी कालच आपले अर्थमंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन बीडमध्ये, बीडचे पालकमंत्री असल्यामुळे बीडपर्यंत ते पोहोचले, निदान तेवढे तरी पोहोचले, चलो ओके. तर तिथपर्यंत जाऊन त्यांनी शेतकऱ्यांना लवकरात लवकर डीबीटीच्या माध्यमातून पंचनामे देण्याचे आदेश दिले आहेत. आता याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 30 जिल्हे आहेत. ते 30 जिल्हे कुठले मित्रांनो, ते अगदी थोडक्यात जाणार आहोत. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करायला तर मुळीच नका विसरत जा. बघा, नांदेड आहे, त्याच्यानंतर वाशिम, यवतमाळ, धाराशिव, अकोला, सोलापूर, बुलढाणा हे असे जिल्हे याच्यामध्ये बाधित झालेत मित्रांनो. त्याच्यानंतर जर विचार केला तर सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली आणि रायगड, नागपूर आणि पुणे असे जिल्हे याच्यामध्ये समाविष्ट आहेत. हे जे काही जिल्हे आहेत मित्रांनो, या जिल्ह्यांना लवकरात लवकर मदत राज्य शासनाकडनं देण्यात यावी अशी मागणी आता सर्व स्तरावर होत आहे. हे तर शासनाने डिक्लेअर केलं की 30 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली, पण बोलता बोलता <clears throat> कालच अजित पवार देखील म्हटले की अरे आतापर्यंत काय फक्त 12 इंच का 14 इंच पाऊस झाला आणि आपली 30-35 मिलीमीटर झाला आहे आणि आपली जी काही अतिवृष्टीची क्रायटेरिया आहे त्याला 60 मिलीमीटर पाऊस पाहिजे तेव्हा आपण तो पकडतो. पण तरीही लवकरात लवकर आपण याचे पंचनामे करून किती पाऊस होतो त्याच्यानुसार शेतकऱ्यांना ती मदत जाहीर करू असंही त्यांनी सांगितलं. मित्रांनो, आनंदाची बातमी कधीतरी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचण्यासाठी धन्यवाद अजितदादा पवार, तुमचे धन्यवाद.